नेर येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त निर्मल बन्सी लॉन सभागृहात जिल्हास्तरीय प्रबोधन शिबिर संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन सेंद्रिय शेती तज्ज्ञ हिम्मत देशमुख यांच्या शुभहस्ते व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत मशाल पेटवून करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बळीराजा स्वराज सेनेचे संस्थापक अध्यक्ष नरेंद्र गद्रे हे मंचावर विराजमान होते. प्रमुख वक्ते म्हणून ओबीसीचे राष्ट्रीय नेते श्रावण देवरे, प्रमुख पाहुणे म्हणून गोदावरी अर्बन बँकेच्या अध्यक्षा राजश्री पाटील, इतिहास संशोधक डॉक्टर महेंद्र धावडे, ओबीसी कुणबी परिषदेचे अध्यक्ष प्रदीप वादाफडे, अखिल भारतीय समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेश घाटे, उमेदच्या महाराष्ट्र अध्यक्षा रुपाली नाकाडे मंचावर विराजमान होत्या. या कार्यक्रमात विदर्भाची कन्या नेर तालुक्यातील लेक म्हणून राजश्री पाटील व रुपाली नाकाडे यांना साडी चोळी देऊन सन्मानित करण्यात आले. श्रावण देवरे व राजश्री पाटील यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनाविषयी सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात नेर तालुक्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या गुणवंतांचा प्रश्नमंजुषाच्या माध्यमातून सन्मान करून बक्षीस देण्यात आले. यावेळी बळीराजा तैलचित्राचे अनावरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण बनसोड तर सूत्रसंचालन गणेश राऊत यांनी केले.
राजा स्वराज्य सेनेच्या माध्यमातून एक विदर्भाची कन्या आणि नेर तालुक्यातली लेक म्हणून या ठिकाणी संस्थापक माननीय नरेंद्र गद्रे सर आणि नेर अर्बनच्या अध्यक्ष अनघाताई या दोघांच्या माध्यमातून आणि नेरमधील आणि तालुक्यातील सगळ्या लोकांच्या उपस्थितीत आज सन्मान सत्कार केला. निश्चितच ही खूप भारावून टाकणारी आणि आपुलकीची जाणीव देणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मराठवाड्यात जरी काम असेल तरीही विदर्भाची माती कायम तिचा ओलावा प्रेम माझ्यासोबत ठेवेल अशी अपेक्षा बाळगते. आणि बळीराजा स्वराज्य सेनेच्या माध्यमातून माणसांना उभं करायचं आणि त्यातूनही बळीराजाचा सन्मान आत्मभान वाढवण्यासाठी जे काही कार्य हातात घेतलं आहे त्यासाठीही माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.